तर हॅलो गाईज, पुन्हा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चाललो आहे बंदरा, आमची बोट आलेली आहे. आणि तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितले असेल की बोटीतून मावरं हणतात, पकडतात कसं, आणि या व्हिडिओमध्ये दाखवणार आहात की कसं सुकवतात आणि कशा प्रकारे मेहनत करतात. तर चला भेटूया बंदरा, येतो. तर गाईज तुम्ही पाहू शकता आमची बोट आलेली आहे ऑलरेडी. आणि हे बघा कोण कोण बाईकवरती हे मच्छी असे डेवडतात पाण्यातून. ही आमची बोट आहे फर्स्ट वाली. हे बघा एवढं वजन घेऊन डोक्यावरती जातात. कालटा ना कवरा आहे मावरा,
बोल बोल. मावरा येईल दोन जास्त, दोन दोन कवडी जास्त येईल.
दोन दोन कावरी येईल ना.
हा.
पाण्यातून करायला कवरा डिफिकल्ट असतं, जरा सांगा तुम्ही.
डिफिकल्ट काय बाबू, आज ते डिफिकल्ट असं मग मस्त डिफिकल्ट पाणी शिकावं. वजन होते ना जास्ती, गोण्या असल्या का वजन.
पाणी भरते तेव्हा ना पाण्याची एकदम बघ काय करते. हे पाण्यातून करायला खूप डिफिकल्ट असतं गाईस, कावर याला बोलतात आम्ही. हे बघा, कारण खूप वजन होते, पाणी जातं ना त्याच्यात. कोण डोक्यावरती वाहतात, कोण सायकलवरती, कोण रिक्षामध्ये. आता सध्या रिक्षा आले नाही कारण भरती जास्त आहे ना म्हणून. आता तर कोलिम साफ आहे म्हणून डायरेक्ट टाकतात, नाही ते असं कपडा टाकतात आणि कपड्यावरती उचलतात. काय रेडी? तुकाला ताईच घेतो, खल्यावरतीच घेतो.
डेवराला कोण नसलं ते निंजा टेक्निक आहे एल डेवराची. आता लवकर होणार म्हणून आपण इथं आलोय खल्यावरती. या जागेला खलं बोलतात, म्हणजे आम्ही इथे मच्छी सुकवतात ना, याला खलं बोलतात. फटाफट करायसाठी आम्ही इथेच डायरेक्ट आलो साफ करायसाठी. म्हणजे आता इथे साफ करणार, मग पत्रा होणार, ते दाखवेन व्हिडिओमध्ये. दिव्या, तुला काय बोलायचं आहे मावऱ्याबद्दल?
मावऱ्याबद्दल काय याच्यान बघ, काय काय कोलबी आहे, परत गर्दी पण आहे, गर्दी जाम टायमान शैली गर्दी, परत वाकटी आहे, मांडली आहे, परत बारीक बारीक सुकल्यानंतर ते खूप निघले.
कोलबी ते आहे तू केली समज. आमची मामी बघ. सुकवल्याच्या नंतर कसे जमा करतात ती पण, तो पण व्हिडिओ बनवणार आम्ही, टेन्शन नाही. ते दावरेन कोण कोण बघा रिक्षात वावतात.
कसं कर
हे बघा रिक्षा चाललाय बघा, तुम्हाला दिसत असेल रिक्षा.
तुमचा कौल आहे.
दोन कावरे आहे म्हणा निघला. कोण कोण मात्यावरती वावतात, जसं आमच्या मामीने वावलं आणि पहिला पण तुम्ही बघितले असेल. आणि कोण कोण कावरीने वावतात, ज्या प्रकारे डॅडी घेऊन आलं ना कावर, तशा प्रकारे. आणि कोण कोण सायकल, बाईक, साधनं खूप आहेत.
जेवढं इझी तेवढं
हा, जेवढं इझी वाटते तेवढं इझी नाही आहे. पण बाईकवरती पण तुम्हाला वाटत असेल की सायकलवरती वाटत असेल की सोपं आहे वावायला, पण जे याचा वेट आहे ना ते तुम्हाला कंट्रोल करायला, म्हणजे जे नवीन नवीन करतात ना त्यांना नाही जमणार कंट्रोल करायला, वेट बॅलन्स करायला. म्हणजे हे बघा अशा प्रकारे पत्री मावर.
सगळ्यांनाच नाही जमत. माना सुद्धा कंटाळा येतो निमरा
हा, हिला नाही मावऱ्याचा जमे. हा,
ना, मावरं जमते पण मला निमराचा कंटाळा आहे, तिचं काय नाही करू शकते मी.
ही काय पण सांगेल पण हिला नाही जमे मावऱ्याचं.
हा, आता कोण करणार आहे, आता घटणार नाही आहे. जाऊ शकते मी घरात डायरेक्ट.
आता दिव्याला स्टार्ट झाली पत्रावला. पत्र बस का, तुम्हाला दिसते का माहिती नाही कोलिम. आता या पत्रितान मक्षीना याला घाटाचं लागतंय, सलता मारायचं लागतंय, म्हणजे सेपरेट करावं लागतंय सर्व. जसं मी तुम्हाला बोललेलो गाईस, आता ही आहे आपली सेपरेट करत आहे, म्हणजे लवकर सुकणार, सलता मारतायत. आणि ते आपले सुक्या वाकट्या आहेत.
छोटे मुलं पण वाहतात आपली. आता ना ना जायला ॲडम काय ॲडम?
हाय.
आता टेम्पो लेट झाला आमचा, पण आलाय टायमावरती टेम्पो.
खल्यावरती येते ते तर
आपलाय.
चला बिजा येणार आहे,
विजय ये दोन दोन टोपल्या.
याल बिजा.
आणि आपला दादा यांची मुलाखत घ्या भाऊजी.
हा आपल्याला खूप हेल्प केलेली लास्ट व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, ओळखत असेल तुम्ही.
आणि हा दुसरा भाऊजी आहे, खाली बिंजो बायकरवाला भाऊजी आहे.
<laughs>
त्याचा बिंजो कसा आहे ते.
दोन दोन टोपल्या येईल ते किती येतो.
कवरा कवरा दोन दोन या.
दोन दोन टोपल्या येईल तुझा.
वा वा वा, आमचा मामा आहे. ओ मामाश्री, ओ मामाश्री,
होय चालला कसं काय
काय कवरा आहे?
मावर 2.75 3 पाहुणे.
2.75 3 बरं आहे.
तुम्हाला
दोन दोन
कोणाचं काय पैसे व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ काढते टाकाला चालेल ना? आता आमची गाडी चालली, लेन्स बघ, हे सिया बघ. <laughs> ते होते होते तुशी होते, जमते तुला.
रस्ताच नाही बरोबर. गेले एकदा ओके स्टन याला बोललोय बघा डायरेक्ट बायका पोरांशीच ना. योसना गाईस तुम्ही पाहू शकता छोटी मुलं पण आपली मेहनत करत आहे. आम्ही डायरेक्ट इकडे चाललोय उचलायसाठी. आहे असं तर पत्रीच बघ,
बोल हो भाऊ भाऊ.
छोटे मुलांना पण घेऊन आलेले आहेत. हो आयला बाबू. मग कवरी मेहनत आहे. कसं वाटते निमरान सांग पहिला, निमरान कसं वाटते उन्हामध्ये?
हा निमरण कसं वाटते? निमरण आम्ही काम नाही केलं त्यामुळे खावायलाच नाही भेटायचं. आम्हाला हेच काम करायला लागते.
आपण काय आता या ताईचं ऐकूया, यांना काय नाही आहे आणि काय काय आहे ते, ठीक आहे. आणि सर्वजण बोलतात की कोल्याकडे हे आहे, कोल्याकडे ते आहे, पण कोली कवडी मेहनत करतात ते कोणालाच नाही माहिती, बरोबर का नाही ताई?
हो.
मग आता तुम्हाला काय काय नाही म्हणजे मावरा हंताव, पण आपल्याला मावऱ्याचं कसं काय?
मावरं ते असतेच, मावरं भेटते तुम्हाला, तुम्ही बघितच मावरं भेटते ते. पण मावरं मासलीला भाव नाही भेटत त्याचा नाही कोण विचार करीत. एवढी मेहनत करून सुद्धा तरी आमचं आत्ता या आता कालामध्ये घर चालवायला आम्हाला भारी पडलेलं आहे. म्हणजे आमचं हे पोटाचं पोटाला पण नाही होत आता. आता एवढी महागाईमध्ये मासलीला भाव पण नाही. पूर्वीच्या कालामध्ये आता 10 वर्ष पुढची वार्ता ही, 10 वर्ष पुढची गोष्ट आहे. 10 वर्ष पुढे तो भाव भेटायचा ना मला, तो 3000 रुपये ना 4000 रुपयाला 3 पाट्या जायच्या जवल्याच्या, ते आता 800 रुपयाला त्या पाट्या विकता. मग आमचा कसा संसार चालणार? आणि महागाई तेव्हाच्या कालामध्ये 40 रुपये किलो चावल होते 10 वर्ष पुढे, आता 100 रुपये किलो 80 रुपये किलो चावल आहेत. आणि तेलाचा भाव तर तुम्हाला माहितीच आहे ना, मसाला, डिझेल पाणी.
आणि डिझेल पाणी पण बघावं लागतं.
आमच्या नवऱ्यांची मेहनत, रात्री जाणार तेव्हा घेऊन येणार ही मासली
आणि तुम्ही पाहू शकता ऊन किती आहे आणि छोट्या बालाला टोपी घालून पण हल्लेला आहे.
आम्ही.
चला thank you ताई.
हा बाय.
आजोबा जाईल मावर
आजोबा करतो.
मग
आजोबा वाय खांदा करून तर आजोबाच करायचं.
आई पहिला माहिती नाही ना, मी तुकीत होतो मावर.
माझे नको करायचं, आजोबाच करायचा.
तुमचा कोली मग वेगळा आहे, आमचा वेगळा आहे.
आता काला का नाही त्याला जास्त भाव आहे ना.
दुपला नाही काय शाप? हा त्या वागत्या.
आजोबा पहिला आईला.
ही आवर राहिली ते आवर कशी बदललीस तू? त्याच्यान चुंबल किती हे बघ सुकला कोली. त्यांचं लवकर आलं तर मावरं सुकत राहिलं बघ कसा चमकते कोली. त्यांचं लाटे आलं हे बघ. त्यांची पण घटणारी नाही, पण त्यांची घटणारी पिछे तैला आहे. ते स्वतःचा नसकाराचं जाईल मावरं सुकलंय ते. हे बघ, हे बघ कसा बसलाय. व्हिडिओ करते तुमची मेहनत बघिते. हे बघ वासलाय कावबॉय <laughs> कावबॉय.
दमल्या मी जाम. काय जात आपलं सर्व मावरं झालंय साफ करून, म्हणजे सेपरेट करून. आणि आता इथे कोलबी काढली आणि पप्पा कोलबी धुवायला गेलेत. बस राऊंड आलेला आहे कोलबीचा धुवून. आणि मग धुतलेली कोलबी आपण याच्यात करूया टोपल्यामध्ये. आणि ही बाकी आहे धुवायची. आणि जे मावर आपण खल्यावरती नेलेलं, मग कोलबी वागते मिक्स आहे ना सर्व. आणि जे मावर आपण खल्यावरती नेलेलं ना ते एक कावर सुकलेलं आहे आणि दुसरी कावर आता बाकी आहे. ते आम्ही एक कावर जमा करून ना ते सर्व सेपरेट केलं चालणीवर टाकून. नाही आमची बोट बघ, प्रेज the Lord. तर गाईस आता आपण घरात आल्यावर सगळं झालं मावरं. आता घरात जाऊन ना जरा जेवू आणि जेवण लगे सुकं मावरं भरायला. चला तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे. बघ छोटी मुलगी बघा, बाय कर कर कर, कसे करते कर. <laughs> सुकं मच्छी झालेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आमचे ते आम्ही त्या एक या केली एकावर ओला करून गेलेलो, ते परत एकदम सुके झाले असे करकरी. घाटाला कोण भेटले नाही. झाल्या दिव्या ही एवढे आमचे. आणि त्या साईडला एक तिथे घातलेला असे. आणि ही बघा, ही दिसते ना, ही आम्ही जमा करून गेलेलो.
वागत्या बांधू काय?
गाईस, तुम्ही बघा, यो ब्रेशन बघ, ब्रेशन हाय कर. तुम्ही मावरं केलंच नाही काय हाय पहिला आयलाच नाही तर मावरं करायला. हे बघ, निंबरांनी कसे कंटाळले नाही, ते साफ होत आहे आपली मच्छी चालणीवरती. जवला इथे पडणार आणि सर्व जाड मच्छी त्या साईडला डावरे ते तुम्हाला. जवला आपला साप जवला. सगळा भूस पण भूस आहे ते लांब उडतंय बघ, एवढे लांब उडतंय. इथे इथे असं भूस उडतोय. मग इथे जवला आणि तिथे ती जाडी मच्छी मध्ये कर्दी वगैरे. आणि ती सुकायला टाइम लागतो म्हणून बघ आम्ही इथे टाकतोय. परत लगे मग सर्व झाल्यावरती मग लास्टला हे करायचं, जाऊ कर्दी जमा करायची आणि मग खलास, बॅक टू होम. गाडी पाहिजे थेली दिसते का माहिती नाही.
अजून वाकट्या बांधायचे, वाकट्या आहे बघ आयला. दिव्याने 2-3 बांधिले पण अजून बांधायचे. चला पाहत राहा आणि सांगत राहा आणि कमेंट करत राहा. लाईक कमेंट करायला विसरू नका. मामा जायला वागताय बांधून
बांधतो आहेत अजून दुसऱ्या.
<laughs> आमच्या हेल्प करा जरा.
येतो येतो ते बघ, आमच्या मोक्कम आहेत, आता येतील दुसऱ्या.
<laughs>
हा?
बरं आहे बरं आहे.
त्याला घेतलं ते नाही माहिती.
होय त्यामध्ये रशन रस्टीन रशन त्यामध्ये बस मग कोणी मावरच आहे ना कोलंबियन. हा
गाल्यांचा कोली मीच येतो
मग बांधी ते. हा
तो बांध मी विचारतो गाल्यांचा कोलिंग येते तो तसं मग तो बांधायला.
बांधी लाव. हा बघ मॅलू सतायला हेल्प करायला आमची. यांचा झायला यांचा पहिला आलता ना मॅलू आणि सिया. हे बघ बेस्टीन बघ ताई डॅडी ना मम्मी वागताय बांधी ते हे फिरते. ए भूस रे ते बघ. ए जार करणं ते डॅडी आल्यावर भरू मग.
सगळं झाल्यावरती लाचचं काम ह्याच असते.
वजन जा केलाय.
वाकट्या बांधाचं कोलिम भरलाय, आता निघलाय वाकट्या बांधाच्या रिल्यान सगळ्यांच्याच. मामा असते. मामी आमच्या बांध. काहीच नाही, सुखाचं बाकी आहे तेव्हा आम्ही आहेच तेव्हा सारे सला डॅडी यांना घेऊन जात. बाकी सगळं रेडी आहे, बोऱ्या बिऱ्या. तर चला गाईस, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच सांगा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. चला येतो, काळजी घे, टेक केअर, बाय.
हा बारीक चल ना.
अजून व्हिडिओ करतेस तू?
हम्म. हे बघ गौरी आमची खली बघ, गौऱ्यान सुकवाची जागा.
आमच्या म्हणजे आमच्या गावांच्या लोकांची सिनेरी भारी आहे. सगळे आता वाटतच बांधत असतील, लाचचं काम राहिलंय. चला.